जत नगरपालिकेची चर्चित ठरलेला प्रभाग रचना आणि सदस्य आरक्षणाचा सोडत जाहीर. अनेक दिग्गजांची दांडी गुल असून इच्छुकांमध्ये कही खुशी कही गम अशी चित्रे निर्माण झाली. जत नगरपालिकेची चर्चित ठरलेला प्रभाग रचना आणि सदस्य आरक्षणाची सोडत आज गुरुवारी करण्यात आली. तहसीलदार कार्यालयाशेजारील तलाठी भवनात पार पडलेल्या प्रभाग रचना व सदस्य आरक्षणाच्या सोडतीच्या कार्यक्रमासाठी अनेक इच्छुक उमेदवार, कार्यकर्त्यांसह राजकीय नेते यांनी मोठी गर्दी केली होती. आरक्षण सोडतीच्या या कार्यक्रमात कही खुशी कही गम अशी चित्र पाहायला मिळाली, कारण आपल्याला हवं तसं आरक्षण आणि प्रभाग रचना जाहीर न झाल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना भ्रमनिरास झाला आहे. तर प्रभाग रचना आणि आरक्षण समाधानाने आणि हवे तसे मनासारखे मिळाल्याने नेते आणि इच्छुक उमेदवारात समाधान उजळले आहे.
पहिलीची ही मुलगी आपल्यासमोर एक चिठ्ठी काढत आहे.